आपण नेहमीच खाजगी आणि नामांकित शाळेकडून विद्यार्थी आणि पालकांची आर्थिक पिळवणूक केल्याचं चित्र पाहिलं आहे. मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांचे निकाल जाहीर झालेत. अनेक शाळांमधून आता विद्यार्थी शाळा सोडल्याचा दाखला घेण्यासाठी शाळेत जात असतानाचं चित्र दिसतंय. अनेक विद्यार्थ्यांनी पाचवी, सातवी, आठवी अशा वर्गातून पास झाल्यावर आपले दाखले पुढील शिक्षणासाठी शाळेतून काढण्यासाठी पालक जिल्हा परिषद शाळेत जात असताना मात्र या विद्यार्थ्यांकडून चक्क शाळा सोडल्याच्या दाखल्याची पाचशे रुपये घेण्यात आल्याची तक्रार पालकांनी केली आहे. त्यामुळे पालकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड बसत आहे. शाळा सोडल्याच्या दाखल्यासाठी किती पैसे घ्यायचे याबाबत कोणताही नियम नसल्याचा कायदा आता नाही, तर अनेक मुख्याध्यापक शाळा सुधार निधी म्हणून हे पैसे घेत असतानाचं चित्र जिल्ह्यामध्ये दिसत आहे. पाहुयात त्यावरचाच विशेष रिपोर्ट. तर पुढील शिक्षणासाठी अनेक विद्यार्थी हे पाचवा वर्ग आणि सातवा वर्ग पास झाल्यावर शाळा सोडल्याचा दाखला घेण्याकरता जिल्हा परिषद शाळेमध्ये जात असताना गोंदिया तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा सावरीटोली या ठिकाणी चक्क विद्यार्थ्यांकडून शाळा सोडल्यास दाखल्याची पाचशे रुपये मागणी करीत असल्याचं चित्र जिल्ह्यामध्ये दिसत आहे. याबाबत मुख्याध्यापकांना विचारणा केली असता मुख्याध्यापकांनी शाळा समितीनं ठराव घेऊन शाळा सुधार निधी म्हणून पाचशे रुपये घेण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगितलंय आणि त्यामुळे शाळा सोडल्याच्या दाखल्याचे पाचशे रुपये घेत असल्याचे मुख्याध्यापकांनी सांगितलंय. मात्र शाळा सोडल्याच्या दाखल्याबाबत शाळा समितीचे अध्यक्ष यांना विचारणा केली असता त्यांनी पंधरा एप्रिल रोजी कोणत्याही प्रकारची बैठक किंवा ठराव घेण्यात आला नसल्याचं सांगितलंय. मुख्याध्यापक हे आपल्या मनमर्जीप्रमाणे शाळा सोडल्याच्या दाखल्याचे पाचशे रुपये घेत असल्याचं त्यांनी सांगितलंय. याविषयी जिल्ह्याच्या प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांना विचारणा केली असता कोणत्याही शाळेने विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचे कोणतेही शुल्क आकारू नये असं सांगितलंय. जर कोणी अशा प्रकारे शुल्क शाळा सोडताना आकारत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलंय. तरी मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक जिल्हा परिषद शाळा ज्या पाचवी व सातवी पर्यंत आहे, पुढच्या शिक्षणासाठी विद्यार्थी शाळा सोडल्याचा दाखला घेण्यासाठी शाळेत गेल्यावर पालकांकडून मोठ्या प्रमाणात वसुली केली जाते, त्यामुळे याच्यावर लगाम लागणं आवश्यक आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये शेतकरी व सामान्य पालकांची मुलं हे शिक्षण घेत असतात. या मुलांकडून मोठ्या प्रमाणावर आर्थिक भुर्दंड हा शाळा सोडल्याच्या दाखल्याच्या नावाने अवैध वसुली केली जात असल्याचं चित्र दिसून येत आहे.
यावर अंकुश कशा प्रकारे लागेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे, जेणेकरून या पालकांची आर्थिक पिळवणूक थांबेल. याकडे प्रशासनानं विशेष लक्ष देण्याची गरज आहे.
मेरी लड़की पहली क्लास से सातवीं तक यहाँ पढ़ी है। हम टी सी के लिए आए, हमारे को सर ने पाँच सौ रुपये मांगे और हमने टी सी लिए सर से।
पैसे काय के पूछे नहीं क्या आपने पैसे?
नहीं जी, नहीं पूछे, वैसा नहीं पूछे हमने।
मतलब बच्चे की टी टी सी के लिए आप जब आए तो पैसे दूंगे तभी टी सी देंगे, ऐसे कुछ?
हाँ, सर को हाथ में पैसे दिए और हमने टी सी लिए फिर।
कुछ पावती वगैरह दिए?
हाँ, पावती दिए है।
कितने पैसे लिए?
पाँच सौ रुपये।
मैं किसानी और मजदूरी करता हूँ। हाँ, पहली से लेके मेरी लड़की यहाँ पढ़ी है और टीसी के लिए आए जब आठवीं में गई तो सातवीं तक है यहाँ पे। इसके बाद में टीसी के लिए आया आठवीं के लिए तो पाँच सौ रुपये मांगे टी के लिए। तो सुधारा कुछ तो भी लिखा है इसमें, नहीं मांगना चाहिए। बाकी मैं दे सकता हूँ, लेकिन बाकी सभी लोग नहीं रहते ना सक्षम। सक्षम रहता तो बाहर पढ़ा, के लिए जिला परिषद स्कूल में पढ़ा, तो इसके तरफ ध्यान नहीं दिया।
हो, मी शेतकरी आहे. माझी मुलगी तर पहिल्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत शिकलेली आहे. आता आठवीला गेली. टी सी काढायला इथं आल्यावर सरांनी म्हटलं की पाचशे रुपये लागतील. मी विचारलं की पाचशे रुपये कशासाठी, तर ते शाळा सुधार असं काहीतरी सांगितलं. पण आता आपण देऊ शकतो, पण सगळे देऊ शकणार असं वाटत नाही. तर हे खरं नाही आहे, घेणे योग्य नाही आहे. आम्ही गरीब माणसं, शेतकरी माणसं, मुलांना इथं पाठा परिषदला तर तिथं आपण बाहेरच्या शाळेत पाठवलं असतं ना.
शाळा सोडल्याचा दाखला देताना कोणत्याही प्रकारची फी आकारली जाऊ नये. अशी फी कोणत्या शाळेमध्ये आकारली जात असेल तर त्याची रीतसर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. परंतु त्यासाठी टी सी किंवा शाळा सोडल्याचा दाखला देतानाच हे पैसे घेतले पाहिजेत असा हा भाग नाही. याची चौकशी करू आम्ही रीतसर आणि जर दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करू.
त्याचे पैसे घेतले जात नाही. शाळा समितीने ठराव घेतलेला आहे. शाळा पंधरा तारखेला पंधरा चारला मिटिंग झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये की पालकाकडून उचित त्यांच्या उचिताप्रमाणे अनुदान म्हणून त्यांनी पैसे द्यावं टी सीच्या मोबदल्यात, जेणेकरून शैक्षणिक उठावाअंतर्गत त्याचा उपयोग करण्यात यावा, यासाठी अनुदान दिले आहे. एकोणतीस एकोणतीस मुलींची टी सी
प्र प्रत्येकी मुलाकडून पाचशे रुपये टी सी घेतले आहे
शाळेकडून
कोणत्या कोणत्या
ज्या ज्या शाळेमध्ये टी सी गेलेले आहेत, राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय Savari, G S high school Ravanwadi आणि सरस्वती महिला विद्यालय गोंदिया, तेथील शिक्षक स्टाफ आले होते. त्यांनी पालकांना पैसे दिले आणि ते पैसे शाळेला अनुदान म्हणून दिले.
ठराव कधी घेण्यात आला आहे?
पंधरा तारखेला.
अध्यक्षाच्या सहमतीने अध्यक्षांनी सूचना केली त्याप्रमाणे वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये तो विषय ठ-, ठराव घेण्यात आला आणि त्याप्रमाणे ठराव लिहिण्यात आला.
हाँ सर, कैसा है यहाँ पे पता चला मुझे कि यहाँ का जो हेडमास्टर है और टीसी के जो पैसे ले रहे हैं, नहीं लेना चाहिए उसने पाँच पाँच सौ रुपये। सब कैसा सर, यहाँ पे गरीब आदमी के बच्चे पढ़ने आते हैं, पाँच पाँच सौ रुपये कैसा है बहुत हो जाता है। तो कैसा है, नहीं लेना चाहिए पाँच पाँच सौ रुपये, इसकी कार्रवाई होना चाहिए उसके ऊपर में और वापस भी होना चाहिए पैसे उनके। ऐसा कुछ नहीं लिखा गया है। अब उसने क्या किया है वहाँ पे काला पीला, वो भी मुझे मालूम नहीं है। और जब उसको हमने ठराव की वो मांगे प्रोसीडिंग फाइल, तो बोलते हैं कि घर में है। सर यहाँ की जो सामग्री है वो घर नहीं लेके जाना चाहिए। शासन ने भी कैसा सर इसके तरफ में ध्यान देना चाहिए और कंप्लेंट भी करेंगे हम लोग।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.